श्रीमान योगी भाग 36वा. आपण ऐकत आहात शिवभारत. पुरंदरवर सर्वांचा मुक्काम असल्याने पुण्याचा लाल महाल मोकळाच होता. कैद केलेली मोरेंची मुले कृष्णाजी आणि बाजी ही चंद्ररावांच्या बायका मंडळीसह लाल महालातच ठेवली. पावसाळा आला आणि राजे पुरंदरावरती गेले. जिजाऊसाहेबांना जावळी काबीज झाल्याचं ऐकून फार आनंद झाला होता. जावळी खोरे हाती आल्यामुळे राजांचे हात आणखीन बळकट झाले होते. पावसाची झड संपली. श्रावणाला कवळी होणे ढगा आडून प्रकाशित होऊ लागले आणि साऱ्या मुलुखभर हिरवीगार वनश्री थाटली आणि राजांना तातडीचं पुण्याचं बोलावून आलं. राजा पुण्याला आलं. चिटणीस अधोअधो उभे होतं. राजांनी विचारलं, काय झालं पंत? राजे क्षमा असावी, बाजी मोरं पळून गेलं. क्षणात राजा उफाळले. कसं गेलं? पंत कावरे बावरे झाले होते. त्यांच्या सर्वांगाला कंप सुटला होता. ते म्हणाले, राजे, चौकी पहारे जारी होते. आपल्या आज्ञेनुसार मोऱ्यांना मानानं वागवलं जात होतं. केव्हा तरी गणपतीला दोन्ही मुलं जात होती, पण आपली माणसं फितून कृष्णराव मोरे मुदळकर घोरपड्यांच्या बरोबर संधान बांधित आहेत हे कुणाच्या ध्यानी आलं नाही. मग बोला, परवा सायंकाळी देवदर्शनाला गेले होते, एकदम दोघे नाहीसे झाले. ताबडतोब तपास करूला कृष्णाजी मिळाला, पण बाजी पळून गेला, त्याचा पता लागत नाही. कृष्णराव मोऱ्यांना राजांच्या समोर हजर केलं गेलं. 16-17 वर्षाच्या ऐन उमेदीतला तो तरुण निर्भीड नजरानं राजांना पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर हास्य होतं. राजांनी विचारलं, कुठं आहे बाजी? कृष्णराव हसला तो म्हणाला, तो सुटला, आता सापडायचा नाही तो. कसा सुटला? ज्या वाटेनं आपण अनेकदा गेला त्याच वाटेनं तो गेला असेल. चांगले इमानी आहात, राजा संतापून म्हणाल. खाल्ल्या अन्नाला जरी जागायचं होतं, आमचंही अन्न तुम्ही खाल्लतच की, पण त्याला कुठं जागलात? जावळीला खात होता ते अन्न कोणाचं? खामोश. वा कृष्णाजी, पोर म्हणून गय करायला गेलो तो चांगलीच नख दाखवायला सुरुवात केली. बाप कोणत्या वाटेने गेला ते ठाऊक नाही आहे ना? ज्या वाटेनं वडील गेले त्याच वाटेनं आम्हाला जायला लाज नाही ना भीती. आम्ही वैर कधी विसरत नाही. पंत, या मगरूर मोऱ्याला घेऊन जा, निमगजावर नेऊन याचं मस्तक मारा. सापाची ही आवला दूध पाजून वळणारी नव्हे. राज पंत म्हणाले. रागाने पंताच्याकडे वळून राजा म्हणाले, पंत, आम्ही आज्ञा केली तिचा अंमल करा. जे या कटात सामील झाले असतील त्यांचे हातपाय तोडा.
कृष्णरावास नेलं गेलं. दोन प्रहरी राजा जागे झाले. ते रडण्याच्या आवाजाने वाड्याच्या मागच्या सोपेतून तो आक्रोश उठत होता. कृष्णरावाचा शिरच्छेद झाला होता. कृष्णरावाचा शिरच्छेद झाल्यापासून राजांच्या अवस्थेला सीमा नव्हत्या. राजांच्या पुढे जायला देखील माणसं घाबरत. एवढ्या तेवढ्यावरून राजे मात्र संतापत. दोन प्रहरी राजे झोपलं होतं. सेवकाने येऊन त्यांना जागं केलं. काय आहे? राजांनी विचारलं. मासाहेब पुरंदरावरून येत आहेत. मासाहेब? राजांनी आश्चर्याने विचारलं, कुठं आहेत? एवढ्यात वाड्याची दाराशी येतील. राजा गडबडीनं उठलं. कपडे करून ते तयार होईपर्यंत वाड्याच्या दरवाजाशी वडदर वाढल्याची जाग ऐकू आली. राजा गडबडीनं खाली गेले आणि वाड्याच्या दरवाजाशी मेना उभा होता. जिजाऊसाहेब मेन्याबाहेर येत होत्या. राजा पुढे गेलं. जिजाऊसाहेबांच्या पायांना हात लावून ते पाया पडलं. पण जिजाऊसाहेबांच्या चेहऱ्यावरती स्मित झळकलं नाही ना मायाचा हात पाठीवरून फिरला. साऱ्यांचे मुजरा घेत जिजाऊसाहेबा वाड्यात प्रवेश करते झाल्या. पाठोपाठ राजे येत होते. महालात येताच राजांनी विचारलं, मासाहेब अचानक येणं झालं? अरे यावं लागलं, कारण इथं सांगता येणार नाही, वर चला. राजा वरच्या महाली गेलं. जिजाऊसाहेबांनी हातपाय धुवून महालात गेल्या. एवढ्या तातडीनं मासाहेब काय याव्यात हे राजांच्या ध्यानी आहे ना. जिजाऊसाहेबा महाली येताच राजांनी विचारलं, मासाहेब एवढ्या तातडीने का आलात ते सांगून टाका. अनेक कल्पनाने आम्हास घेरलाय राजा. आम्हाला देखील गेले 2 दिवस चैन नाही. मोळ्यांच्या मुलाला तुम्ही मारलं ते ऐकून आमच्या जीवाचा थारा उडाला. मासाहेब आम्ही कृष्णाजी रावाची गर्दन मारली एवढंच तुम्ही ऐकलं, पण गर्दन का मारली हे नाही ऐकलं. ते ऐकण्यासाठी आम्ही आलो आहोत, सांगा. मासाहेब आम्ही त्या मुलाला इथं आणलं, भावाप्रमाणे जपलं, पण त्यांनी इथं राहून घोरपड्यांशी सूत बांधलं. आमची माणसं फितूर केली, एवढंच नव्हे तर बाजी मोरे पळूनही गेला. बस एवढंच? एवढंच नाही, आम्ही कृष्णाजीला विचारायला गेलो तर खंत बाजूलाच राहिली. उलट तोच मगरुरीची भाषा बोलू लागला. दुसरा कोणी असता तर माफी मागितली असती, पाय धरून दया अपेक्षिली असती. तुम्ही आमच्या जागी असता तरी मासाहेब हेच केलं असतं. मासाहेब खिन्नपणाने हसल्या. त्या म्हणा, राजे आम्ही असतो तर हे केलं नसतं, आम्ही कृष्णरावाला सोडून दिलं असतं. मासाहेब, राजे उद्गारला, राजे तुम्हाला संताप आला. कृष्णरावान तुमचे पाय धरायला हवे होते, दयेची याचना करायला हवी होती. कशासाठी? त्यांची जावळी काबीज केली म्हणून, त्यांच्या वडिलांचा शिरच्छेद केलात म्हणून. अहो राज, माणसाला पराजय पचविता येतो, यश पचवणं इतकं सोपं नाही. मिळालेल्या यशानं तुम्ही वाहावलात याचं आम्हाला दुःख आहे. यशा पाठोपाठ येणाऱ्या मगरुरीची चाहूल तुम्हाला लागली नाही याची खंत वाटते.
मासाहेबांच्या संतापापेक्षाही त्यांची व्याकुलता विदीर्ण करणारी होती. राजांच्या घशाला कुरळ पडली, त्यांना शब्द सुचेनात आणि जिजाऊ साहेबांच्या डोळ्याला डोळा देण्याचंही त्राण त्यांच्या ठाई राहिलं नव्हतं. निश्वास सोडून जिजाऊ साहेबा म्हणाल्या, राज, जावळीचं मोरं प्रेमाने वळेनात. जावळीखेरीज राज्य सुरक्षित नव्हतं. मोरे खानाला मिळायच्या आत जावळी घेणं अत्यावश्यक होतं, म्हणून तुम्ही जावळी घेतली हे आम्ही जाणतो. पळून जाणाऱ्या यशवंतरावांची गर्दन तुम्ही मारली तेही आम्ही जाणतो. यशवंतरावांना तुमचा उपमर्द केला होता, युद्धाचं आव्हान दिलं होतं, प्रजेवरती जुलूम केले होते, त्या सर्वांचं फळ त्यांनी भोगलं. पण ही मुलं, त्यांनी काय केलं होतं? त्यांना वळवून घेतलं असतं तर? मासाहेब, ते अशक्य होतं. सापाची अवलाद होती, केव्हा ना केव्हा उलटल्याखेरीज राहणार नव्हती. तुम्ही पराजिताला साप कुत्रं हवं ते म्हणू शकता. त्यांना सिंहाची जात म्हटली तर तोच गुण अभिमानाचा, सत्वाचा, निधड्या छातीचा बनायला वेळ लागणार नाही. राजा, आठवतं, शिकारीला गेला होतात, वाघीण मारली, तिचे दोन छावे होते, ते घरी घेऊन आला. त्या छाव्यांना दूध घातलं, गोंजारलं तरी एक ना एक दिवस ते पंजा उगारणार हे ठाऊक असूनही तुम्ही त्यांना जतन केलं. राजा, जनावरांना प्रेम देता ते माणसांना देता येऊ नये का? सत्ता अशी डोक्यात थैमान घालणार असेल तुमच्या राजाला काहीच अर्थ उरायचा नाही. देशातल्या अनेक सुलतानशाहीत आणखीन एका राजवटीची भर पडेल. राज, आम्ही तुमच्याकडून तरी असलं वर्तन अपेक्षिलं नव्हतं. जिजाऊ साहेबांचा प्रत्येक शब्द आसुडासारखा भासत होता. राजांचा जीव त्या बोलाने गुदमरून गेला. डोळ्यात अश्रू उभं राहिलं. जिजाऊ साहेबा म्हणाले, राज, आता कोणत्या तोंडानं मोऱ्यांच्या त्या रडक्या स्त्रियांच्या समोर जाऊन उभी राहू? त्यांनी विचारलं तर काय उत्तर देऊ? राजा, एवढं केलं जाता त्यांची कत्तल करून मोकळे व्हा. यातनातून सोडवल्याचं पुण्य तरी पदरात घ्या. राजांना ऐकणं अशक्य झालं. ते ओरडलं, बस मासाहेब, मेलेल्याला परत मारू नका. राजांनी एकदम मासाहेबांचे पाय धरलं. राजा म्हणाला, मासाहेब, आम्ही चुकलो, सत्तेची अमर्यादा केली, आम्हाला क्षमा करा. आपल्या पायांची शपथ घेऊन सांगतो मासाहेब, आम्ही असलं वर्तन परत घडू देणार नाही. आणि जिजाऊ साहेबांनी प्रेम भराने राजांना उठवलं, त्यांना उराशी कवटाळलं आणि दोघांच्याही नेत्रातून अश्रू मात्र ओघळत होतं. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांनी मात्र मोऱ्यांच्या मुलाला मारलं, पण मासाहेबांनी मात्र छत्रपती शिवरायांना मात्र खऱ्या अर्थाने बोलून बोलून चार केला आणि सांगितलं, पुन्हा असं मात्र उपमर्द करू नका, माणसं आपलीशी करा. जय भवानी, जय शिवराय.